राम राम मंडळी, तर शाहूवाडीची कन्या या चॅनेलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर मिरच्या भरायला आले होते वरती आणि ऊन इकडचं गेलेलं आहे. तर 5:30 वाजलेलं आहे संध्याकाळचं आणि इकडं बघा सावलीले आहे, आलेले आहे. आणि मग आता मिरच्या भरून ठेवणार आहे मी. परत उद्या सकाळी मिरच्या वाळत घालायच्या आहेत. 2-3 दिवस मिरच्या वाळत घालायला लागतात, कारण कसं आहे की आपण पालीत घेऊ किंवा दुकानात घेऊ तर त्यावर पाणी मारतात. ती पाणी मारल्यामुळं मिरच्या मऊ होतात आणि वाळवाव्या लागतात. तर रात्रची इकडे मस्ती चालली होती आणि इकडे माझं मिरच्या भरायचं काम चालू होतं. तर आज थोड्याफार वाळल्या होत्या मिरच्या आणि इकडं लगेच सावली येत्या, कारण की भिंत आहे इकडल्या साईडला, त्याच्यामुळं मग येत्या सावली. आणि जर समोर वाळत घालायच्या म्हटलं तर वारा भरपूर येते आणि वारा जास्त असल्यामुळं मग मिरच्या सगळीकडं विस्कटतात आणि विस्कटल्यावर त्या रस्त्यावर जाऊन पडतात. तर त्याच्यासाठी मी इकडे एका साईडला घातलं होतं. तर हे मिरच्यासुद्धा इथल्यासुद्धा सगळीकडे विस्कटल्या होत्या आणि कारखान्याची राख येते त्याच्यामुळंसुद्धा एका साईडला इकडं घालायला लागते, कारण कारखान्याची राख भरपूर येते त्याच्यामुळं. तर इथं मिरच्या भरत होते मी आणि गौरीसुद्धा मिरच्या भरू लागत होती मला. ती शाळेतून आल्यानंतर त्यासनी म्हणलं की मिरच्या तेवढ्या भरून घेऊया, कारण संध्याकाळ झाल्यावर नंतर मग सकाळी बोर चालू करायला लागतं आणि बोर चालू केल्यानंतर ते कधी लक्षात असतंय चालू करायचं किंवा नसतंय. म्हणजे काय होतं आहे की कामं आवरता आवरता बोर चालू केली की मग पाणी सगळ्या टेरेसवर नसते. त्याच्यासाठी मग म्हटलं मिरच्या भरून ठेवूया, कारण सकाळी मग कामाची गडबड असत्या. तर मिरच्या इथं मी फरीत भरून ठेवल्यात. फरीत ह्याच्यासाठी भरून ठेवल्यात की मऊ मिरच्या होत नाहीत त्याच्यासाठी. तर वाऱ्याने मिरच्या सगळीकडे गेल्या होत्या आणि त्या वेचूनसुद्धा सगळीकडं ह्याच्या फरीत घातल्या आणि फरीचं तोंड बांधून ठेवणार आहे मी. तर इकडं कामालासुद्धा सुरुवात होती. भाजी शिजत ठेवली होती चाकवतची, जी शेतातून आणली होती. आत्ता कसं आहे, गव्हात मक्यात भाजी उगवते चाकवतची आणि चाकवतचं गरगटं छान लागतं. तर त्याच्यासाठी म्हणजे आता बी यायला चालू झालं आहे त्याला, पण तरी पण भाजी छान लागते. कुठे कुठे तर कवळी असतात. तर ती भाजी शेतातनं आणली होती मी आणि इकडे शिजायला टाकली होती आणि एका साईडला भातसुद्धा ठेवला होता. का आम्ही जेवण लवकर करतो आहे त्याचं कारण असं आहे की पोरासनी लवकर जेवायला लागते. संध्याकाळी 7-7:30ला तरी जेवतात ती आणि जेवण झाल्यानंतर पुन्हा थोडा वेळ अभ्यास करतात आणि अभ्यास करून झाल्यानंतर मग झोपतात. 10 वाजता तरी आम्ही झोपतो आहे, कारण सकाळीसुद्धा सगळ्यांचं डबं करायचं असतात, त्याच्यामुळं सकाळी लवकर उठायला लागते. तर संध्याकाळी आपलं कामावरून सकाळी भाजीची तयारी करून ठेवून झोपतो आहे आम्ही. तर खरडासुद्धा बनवायचा होता, तर इथं खरड्याचीसुद्धा तयारी चालू होती माझी. मिरच्या पण नीट करून ठेवायचा होता, आलं आणि लसूणसुद्धा सोलून ठेवायचा होता. आमच्या घरात सगळी तिखटच खातात, तर तर मिरच्या म्हणजे खरडा कसं आहे की आठवड्यातून एक दोन वेळा करतो आहे आम्ही. सारखं सारखं म्हणजे कसं आहे की एकदम करून ठेवत नाही, फ्रीजला राहतो आहे तसं, पण तसं काय आम्ही करून ठेवत नाही, जेवढा लागतो आहे तेवढा करतो आहे. तर इकडं भातसुद्धा शिजून तयार झाला होता आणि कुकरमध्ये भात करत नाही, पातेल्यातच भात करतो आहे आम्ही, कारण कुकरमधला भात अथर्वला आवडत नाही त्याच्यासाठी. तर इकडं गरगटं टाकलेलं आहे फोडणीला.
तर इकडं खरडासुद्धा तयार झालेला आहे आणि तांदळाच्या भाकरीसुद्धा बनवून झालेल्या आहेत.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.